पालघर जिल्ह्यातील आदिवासी संस्कृती, हस्तकला, प्रथा आणि परंपरांच्या संवर्धनासाठी मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गालगत नांदगावच्या हद्दीत सत्तावन्न कोटी रुपये खर्चून आकार घेत असलेल्या वारली हाट कलादालन प्रकल्पाची रखडपट्टी मात्र सुरूच आहे. दोन वर्षाचा मुदतवाढ कालावधी डिसेंबर दोन हजार बावीसला संपल्यानंतरही हा प्रकल्प अपूर्ण आहे. उर्वरित बांधकाम, विद्युतीकरण, पथदिवे, सजावट आणि पाणीपुरवठा आदी कामे पूर्ण करून प्रकल्प मार्च दोन हजार तेवीसला आदिवासी विकास विभागाकडे सोपवला जाणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाकडून देण्यात आली होती. पालघर जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने वारली, कोकणा, कोळी, ठाकूर आणि कातकरी या प्रमुख आदिवासी जमाती आहेत. त्यापैकी वारली जमात लोकसंख्येने सर्वात मोठी जमात आहे. वारली चित्रकला ही वारली जमातीच्या आदिवासी बांधवांकडून जगाला मिळालेली एक मोठी देणगी आहे. या वारली समाजाच्या विविध सांस्कृतिक प्रथा, परंपरांचे संगोपन आणि संवर्धन होण्यासाठी पालघर जिल्ह्यामध्ये स्थानिक स्तरावर वारली सांस्कृतिक कला दालन निर्माण करण्याच्या दृष्टीने वारली हाट प्रकल्प उभारण्यात येत आहे. आदिवासींच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत वस्तूंचे संग्रहालय, हस्तकलेच्या वस्तूंचे उत्पादन, प्रदर्शन आणि विक्रीसाठी या ठिकाणी कलादालन निर्माण केले जात आहे. त्यामुळे स्थानिक कलाकारांच्या कलागुणांना वाव मिळणार असून त्यांनी निर्माण केलेल्या वस्तूंसाठी योग्य भावाची बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. खरं म्हणजे वारली हाट कलादालन प्रकल्पात सहासष्ट व्यावसायिक गाळे, सात प्रदर्शन सभागृह, एक कॉन्फरन्स हॉल, दोन कार्यशाळा, आठ डायनिंग हट, दोन ए टी एम मशीन, एक ॲम्फी थिएटर आणि एक ओपन स्टेज, दोन वाचनालय आणि दोन प्रशस्त प्रतीक्षा कक्ष असणार आहेत. ॲम्फी थिएटर लगत चार मजली इमारतीच्या तळमजल्यावर कार्यालय, वरचे दोन मजले हॉटेल आणि चौथ्या मजल्यावर कर्मचाऱ्यांच्या राहण्याची व्यवस्था असणार आहे. वारली हाट प्रकल्पाच्या सत्तावन्न पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपयांच्या खर्चाला एक जून दोन हजार सोळाला मंजुरी मिळाली होती. त्यानंतर अडीच वर्षांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुख्य अभियंत्यांकडून वीस नोव्हेंबर दोन हजार अठराला सदोतीस पॉईंट पाच कोटी रुपयांच्या रकमेस तांत्रिक मान्यता देण्यात आली. जिजाऊ जे व्ही पी कंपनीला आठ मार्च दोन हजार एकोणीसमध्ये वारली हाटच्या कामाचे कार्यादेश देण्यात आले. दोन वर्षात बांधकाम पूर्ण केले जाणार होते, परंतु कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव सुरू झाल्याने वारली हाटच्या कामाला एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. मुदतवाढ कालावधी संपल्यानंतर आतापर्यंत वारली हाट कलादालन प्रकल्पाचे नव्वद टक्के पेक्षा जास्त बांधकाम पूर्ण झाले आहे. मात्र दोन हजार पंचवीस उजाडला असूनही अजूनही वारली हाटचे काम पूर्ण होऊन उद्घाटनाचे मुहूर्त केव्हा निघणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.